धनंजय मुंडे साहेबांच्या घर वहिनी म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत त्या रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे त्यांनी ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती भाषा सोडून द्या दोन हजार पंचवीस साली पर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि आमदार होऊन मंत्रिपदा पद घेत घ्यायची होती आणि तथ्ये रेकॉर्डिंग तर येणार रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही आज एक काढा मी तर आता वाल्मिकच सगळंच काढतो ना किती मला थांबविलं किती माझी केली मी हे महादेव मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे एस एसपी साहेब दखल घेतेन कलेक्टर साहेब दखल घेतेन महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतील आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहतील एवढी त्यांच्याकडून आशा अशा बाळगतो नाहीतर तर आंदोलनाचं स्वरूप याच्यापेक्षा पुढच्या वेळेस मोठा काल जी एक रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामध्ये माझ्या पत्नीचं बोलणं हे वालमी करायचं शोध आहे तर माझ्या पत्नीचं मला निरोप पण आला आणि कॉल पण आलता माझ्या मावस बाबाद्वारे की त्या रेकॉर्डिंग मी काय व्हायरल केलेलं नाहीत म्हणून तर मी म्हणलं ठीक आहे आणि त्याच्यानंतर मी एवढं सांगितलं जे काय रेकॉर्डिंग मध्ये बोलणं झालं हे सगळं उलट एक नियतीचा भाग असतो हे त्यांनी काल रेकॉर्डिंग व्हायरल केली काल ही किती तारीख होती चोवीस जुलै बरोबर कुणी केली त्याला माहिती रेकॉर्डिंग ज्यांनी रेकॉर्डिंग व्हायरल केलं त्याला लाभ पण मी एवढं सांगतो कसा, कसा की पाच जुलैला मी के जिथं जबाब दिलेला आहे आणि त्या जवाब मध्ये आम्ही सर्व उल्लेख केलेला आहे माझ्या विरुद्ध कस कसं षडयंत्र करण्यात आलं काय आलं आणि त्या रेकॉर्डिंग मध्ये म्हणण्यात आलंय की बाळा बांगरला पुरीचा नाद आहे हे सिद्ध करून दाखवा वाज कराड त्याच्या कुटुंबानी त्याच्या समर्थकांनी जे कोणी बोललंय त्यांनी सिद्ध करून दाखवा की बाळा बांगरला हे नाद आहे ते ते ठीक आहे पण त्याच्यामध्ये ज्या महिलेचं नाव घेण्यात आलेलं आहे माझ्याशी जोडलं जात आहे त्या महिलेचा मी जवाब मध्ये उल्लेख केलेला आहे बाळा बांगर मयुरी बांगर वाल्मीक कराड आणि ती महिला यांना समोरासमोर बसून यासाठी आमची चौकशी करण्यात यावी कारण ती काय रेकॉर्डिंग आता बाहेर आली आहे होती हा सगळा संबंध महादेव मुंडे हत्या प्रकरणाच्या त्यावेळेसच्या हालचालीच्या दिवसांच्या आसपास ह्या एक महिने आमचे चालू होता त्याच्यामुळे आमचे सगळ्या चौघांचे सीडीआर काढण्यात यावेत मी तर हे सांगतोय ना वाल्मिक कराड माझी पत्नी आणि कोणती महिला आहे त्याचं नाव घेतलं जात आहे आम्हाला चौघाला समोरासमोर बसावे आणि चौकशी करण्यात यावे त्याच्यामध्ये सगळं दुटकाल दुधून पाणी किंवा मी ते एसपी ऑफिसला जाऊन आहे किंवा आंदोलन पण करणार आहे आता काढलंयच बाहेर तर त्याचं हेच केलं पाहिजे ना धनंजय मुंडे साहेबांच्या घर वहिनी म्हणजे मिसेस आमच्या वहिनी राजेश्री वहिनी आणि धनंजय मुंडे साहेबांना मी सतीश भाऊ मार्फत त्या रेकॉर्डिंग पाठवून देणार आहे त्यांनी ते, ते स्वतः ऐकाव्यात की वाल्मिक कराडची त्यांच्याबद्दल काय भाषा होती भाषा सोडून द्या दोन हजार पंचवीस साली पर्यंत धनंजय मुंडे साहेबांना आयुष्यातून उठवायचं होतं आणि परळीचा आमदार होऊन मंत्रिपदाशी पद घेत घ्यायची होती आणि तथ्य रेकॉर्डिंग तर येणार आता रेकॉर्डिंगचा खेळ सुरू झालाय तर तुम्ही अजून एक काढा मी तर आता वाल्मिक तर सगळंच काढतो ना त्यांनी चालू केलं तर आता अंतच मी करणार आहे आणि माझं काय कोणत्या बाहेरच्या महिलेशी वगैरे कुठे संबंध आहेत असं बोललं जातं वाल्मिकार कोण अनेक सिद्ध करून दाखवा बाळा भांगर भारत देश सोडून येणार जीव देईल काय ते किती मला थांबविलं आणि किती माझी वाद मा नाही मी केली हे महादेव मुंडे कुटुंबासाठी लढा पण ठेवणार आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये माझी पत्रकार परिषद घेऊन वाल्मिक कराडचं खरं चरित्र बाहेर पण आणणार आहे ते आंदोलन स्थगित नाही केलं आम्हाला शब्द दिलेला आहे एस पी साहेबांनी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की जे काय एसआयटी त्यांनी स्थापित केली ती त्याच्यामध्ये जे काय अजून अधिकाऱ्यांचे काही चेंजेस बदल करायचे असतात आणि ते तुमच्या कुटुंबाच्या म्हणजे महादेव मुंडे कुटुंबाच्या मागणीनुसार अधिकारी प्राऊंट अधिकारी दिले जातात त्याच्यानंतर आरोप्यांचा तपास पण आम्ही जलद गतीने करत आहोत माझं एस पी पण म्हणणं आहे की हे आंदोलन आज तरी तुर्तास आम्ही हे के केलं असेल तरी आम्ही पुढे आत्ताच आमचे राजीभाऊ फड यांनी बंधूने आमच्या सांगितलं की पुढे आम्ही जल आंदोलन करणार आहोत त्याच्यामुळे एस पी साहेब दखल घेतेन कलेक्टर साहेब दखल घेतेन महाराष्ट्राच्या राज्याचे गृहमंत्री दखल घेतील आणि महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी तत्पर राहतील एवढी त्यांच्या आशा बाळ नाहीतर नाही स्वरूप याच्यापेक्षा पुढच्या वेळेस मोठा असेल सोशल मीडियाच्या भाऊ विश्वास चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीड ती रायड लेट्स मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रोपगेंडा फक्त जनतेचा अजेंडा क्योंकि आनेवागा कल जानेवागा आहे जानेवागा कल जाने राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा